नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो या माझ्या यूट्यूब मंचकावर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात जो सत्ता संघर्ष चालू आहे आणि या सत्ता संघर्षाचे दोन टोके आहेत. एका टोकावर आहेत देवेंद्र फडणवीस आणि एका टोकावर आहेत एकनाथ रावजी शिंदे. आता मित्रांनो, या गुप्त सत्ता संघर्षात नेमकं Damage कोण होत आहे आणि फायदा हा कुणाला मिळत आहे याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, प्रथम आपण देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी चर्चा करूया. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे दोन हजार चौदाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. एक तरुण चेहरा, एक एक मित्रांनो अभ्यासू व्यक्तिमत्व अशी देवेंद्र फडणवीस यांची ओळख होती. देवेंद्र फडणवीस यांनी चांगले काम पण महाराष्ट्रात केले आणि लोकांमध्ये देवेंद्र फडणवीस हे एक लोकप्रिय मुख्यमंत्री होत चालले होते. पण त्यानं पण त्यानंतर देवेंद्र फडणवीस सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली. पण या कर्जमाफीमध्ये लावलेल्या वेगळ्या वेगळ्या निकषांमुळे कुठंतरी देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा थोडीशी Damage होत गेली आणि विरोधी पक्षानेही या शेतकरी कर्जमाफीवर या निकषावर ज्या प्रकारे आरोप केले त्यावर देवेंद्र फडणवीस हे थोडे बॅकफुटला गेलेले दिसून आले. त्यानंतर मित्रांनो, दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या निवडणुका झाल्या. विधानसभेच्या निवडणुकांच्या निकालानंतर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पु-, यांच्यामध्ये पुन्हा सत्ता संघर्ष चालू झाला आणि या सत्ता संघर्षात उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेले. त्यानंतर मित्रांनो, पुन्हा दोन ते अडीच वर्षांनी एकनाथरावजी शिंदे हे उद्धव ठाकरे यांना सोडून भारतीय जनता पार्टीसोबत गेले आणि त्यांनी सरकार स्थापन केलं. या उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या संघर्षात पण कुठंतरी देवेंद्र फडणवीस हेच टार्गेट झालेले आपल्याला दिसून आले. त्यानंतर मित्रांनो, दोन ते अडीच वर्ष देवेंद्र फडणवीस आणि एकनाथरावजी शिंदे यांनी चांगल्या प्रकारे शासन हे सांभाळले. पण त्यानंतर आता पुन्हा दोन हजार चोवीसला विधानसभेच्या निवडणुका झाल्या. मोठ्या भारी बहुमतानं महायुतीचं सरकार हे सत्तेत आलेलं आहे. पण आता जो एकनाथरावजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात पुन्हा जो सत्ता संघर्ष चालू आहे यामध्ये पुन्हा आता एज हे एकनाथरावजी शिंदेला दिसत आहे आणि पुन्हा टार्गेटवर देवेंद्र फडणवीस आहेत असे आपल्याला यातून दिसत आहे. आता त्यानंतर आपण जर एकनाथरावजी शिंदे यांचं बघितलं तर मित्रांनो, त्यांच्या आपण योजना बघाव्या लागतील. ज्याप्रमाणे शेतकरी कर्जमाफीमुळे टार्गेटवर असलेले देवेंद्र फडणवीस आपल्याला पाहायला मिळतात, पण तेच एकनाथरावजी शिंदे यांच्या कार्यकाळात लाडकी बहीण योजना आणली आणि ही योजना अत्यंत आपण लवचिकतेने हाताळली गेली आणि जो ज्याने अर्ज केला, ज्या महिलेने अर्ज केला त्या महिलेला या योजनेचा लाभ मिळाला. त्यामुळे जे जेवढे लाभार्थी होते ते लाभार्थी एकनाथरावजी शिंदे यांच्यावर खुश होते. आता मित्रांनो, ही योजना राबवताना याच्यामध्ये अजित पवार पण होते, याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस पण होते आणि एकनाथरावजी शिंदे पण होते. मात्र मुख्यमंत्री या नात्याने यामध्ये सर्वात जास्त क्रेडिट मिळालं ते आहे एकनाथरावजी शिंदे यांना आणि यामुळेच मित्रांनो मोठा स्कोप हा एकनाथरावजी शिंदे यांना मिळाला. त्याचप्रमाणे या दोन ते अडीच वर्षामध्ये एकनाथरावजी शिंदे यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आणि संपूर्ण सामान्य माणसांमध्ये एक कॉमन मॅनची प्रतिमा आपली बनवली आणि एक साधा माणूस जो सर्वसामान्यांनाही मुख्यमंत्री म्हणून भेटू शकतो, त्यांच्या समस्यांचं निवारण करू शकतो अशी प्रतिमा एकनाथरावजी शिंदे यांची बनली. आणि त्यासोबतच मित्रांनो, आता पुन्हा जो सत्ता संघर्ष होत आहे, जे गृहमंत्री पदावरून जे सध्या जो सत्ता संघर्ष चालू आहे याच्यामध्ये कुठंतरी सामान्य माणसाच्या मनामध्ये एकनाथरावजी शिंदे हेच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे आणि यांना कुठंतरी भारतीय जनता पार्टी दुखवत आहे याचं दुःख सामान्य माणसांमध्ये आहे. म्हणजे पुन्हा वर देवेंद्र फडणवीसच येताना दिसत आहे. त्यांचं यामध्ये काही कार्य नसू शकते, पण तरीही अनफॉर्च्युनेट लोकांच्या मनामध्ये एक व्हिलनच्या रूपाने देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा पुढं येत आहे. आणि आपण जर गावखेड्यांचा जर मित्रांनो विचार केला तर गावखेड्यात ते जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्येही एकनाथ शिंदे यांची क्रेज जास्त आहे. म्हणून जर आपण एकंदरीत या सर्व गोष्टींचा विचार केला तर सध्या जे हे सत्ता संघर्ष चालू आहे, सध्या जे हे सत्तेचं नाट्य जे महाराष्ट्रभरात चालू आहे, या सत्तेच्या नाट्यात आता आपण येत्या काळात मित्रांनो या या मागील काही दिवसात बघितलं की एकनाथरावजी शिंदे हे आपल्या सातारा जिल्ह्यातील दरेगावी गेले. त्यामध्ये प्रसारमाध्यमांमध्ये आपल्याला पाहायला मी पाहायला मिळालं की त्यांना एकशे पाच ताप आहे. तापीमुळे त्यांनी सर्व बैठका रद्द केल्या. आज पण त्यांनी सर्व आपल्या ज्या नियोजित बैठका होत्या, मिटिंग होत्या, त्या पूर्णपणे रद्द केला. आता यामध्ये काही पॉलिटिकल अँगल असू शकतो, मात्र ज्या काही घडामोडी चालू आहेत या घडामोडीचा कुठंतरी फायदा हा एकनाथरावजी शिंदे यांना होत आहे. आणि सामान्य माणसाचं जे आपण जे म्हणू शकतो की जे एक प्रकारे जे जे सांत्वन आहे, जी एक सांत्वनाची जी भावना आहे, हे एकनाथरावजी शिंदे यांच्या बाजूला वळताना आपल्याला दिसत आहे. म्हणून कुठंतरी या सत्ता संघर्षात फायदा हा एकनाथ शिंदे यांना होत आहे, तर थोडंसं Damage हे देवेंद्र फडणवीस यांना होत आहे. तर मित्रांनो, यावर तुमचे मत काय, तुम्हाला या सत्ता नाट्यावर काय वाटते हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.